नमस्कार, आजचा दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज तारीख आहे अठ्ठावीस, वार आहे रविवार. ढगाळ वातावरण कुठं राहणार आहे ते बघणार आहोत. नाशिक, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, मालेगाव, पाचोरा, चिखली, जालना, लोणार, सेलू, पैठण तसेच श्रीरामपूरचा काही भाग, त्यानंतर जुन्नर. सर्वात जास्त जे ढगाळ वातावरण आहे ते अहमदनगरच्या काही भागात राहणार आहे. जामखेडलाही ढगाळ वातावरण राहील, बीडला ढगाळ वातावरण राहणार आहे. माजलगाव, परळी, तुळजापूरला काही प्रमाणात ढगाळ वातावरण, बारामती, सातारा, वडूज. बारामतीचा म्हणजे संपूर्णच प्रदेश म्हणता येईल जो ढगाळ वातावरण राहणार आहे आज दुपारनंतर. वडूज, विटा, कराड. त्यानंतर सांगलीला संपूर्ण म्हणजे चाळीस टक्के सांगलीमध्ये ढगाळ वातावरण रा ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर विदर्भाचा विचार केला असता विदर्भामध्ये हिंगोलीला ढगाळ वातावरण असणार आहे, उमरखेडलाही ढगाळ वातावरण असणार आहे, वाशिमला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण असणार आहे. त्यानंतर नागपूर नागपूरला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. बुलढाणा, खामगाव येथे बऱ्यापैकी ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस पडण्याची शक्यता कुठं कुठं आहे ते आता आपण बघणार आहोत. साखरपा येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर प्रतापगड येथेही पाऊस पडण्याची शक्यता आहे दुपारनंतर. त्यानंतर चिखली चिखलीलाही पाऊस पडण्याची शक्यता आहे चिखलीच्या काही भागामध्ये. कारंजा, दारव्हा, मंगरुळपीर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूर चंद्रपूरच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोलीचा काही भाग. बाकी महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाची शक्यता दिसत नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आजचा हवामान इतर हवामान अंदाज इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.